तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका बकासुरची Ghibli style image आणि त्याचबरोबर काल वडगाव हवेली मैदानामध्ये बकासूर आणि लखनचं नेमकं काय झालं आणि बकासूर आता आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर काल दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस काल वडगाव हवेली येथे भव्य ओपनचे जंगी मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमेंद्र केसरी बकासूर देखील आला होता आणि बकासूरचा पायरा होता लखनसोबत. तर बकासूर आणि लखन आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये बकासूर आणि लखननी विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले. तसेच बकासूर आणि लखन आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये पळताना दिसले आणि ह्या सेमीमध्ये आपल्याला अत्यंत लढत पाहायला मिळाली. तर ह्या लढतीमध्ये राजा आणि अर्जुनने विजय प्राप्त केले, फायनलसाठी पात्र ठरले. म्हणजेच मित्रांनो, काल वडगाव हवेली मैदानामध्ये बकासूर आणि लखनची सेममध्ये हार झाली. पण काही हरकत नाही मित्रांनो, बकासूर आणि लखन हे नक्कीच लवकरच कमबॅक करतील. कमेंट बॉक्समध्ये कमबॅक अशी नक्कीच कमेंट करा. तर मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता आपल्याला बकासूर कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार. तर मित्रांनो, ह्याच महिन्यामध्ये आपल्याला अनेक मोठं मैदान पाहायला मिळणार आहे. तर ते कुठे? तर दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस सांगली येथे भव्य पृथ्वीराज केसरी हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये, द्वितीय क्रमांकाला दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये, तृतीयाला एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, चतुर्थाला पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये, पंचमला तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये, सहाव्याला बावीस हजार दोनशे बावीस रुपये आणि सातव्याला अकरा हजार एकशे अकरा रुपये अशी बक्षिसे आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला पी थ्रीला या यूट्यूब चॅनल पाहायला मिळणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशमेंद्र केसरी बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूरचा पैरा ह्या मैदानामध्ये कोणासोबत असू शकतो हे कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण पाहणार आहोत बकासुरची Ghibli style image. तर मित्रांनो, ही आहे बकासुरची Ghibli style image. तर तुम्हाला ही इमेज कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर इमेज आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवेज सेट करा.